मम्मा, खूप दिवसापासून फ्रेंच फ्राईज खाऊशी वाटते.
चल मग बनवूया फ्रेंच फ्राईज. चला नमस्कार, मी आपलं स्वामी रेसिपीमध्ये अगदी मनापासून सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आज माझ्या मुलींना फ्रेंच फ्राईज खाण्याची खूपच उत्सुकता लागलेली. चला तर मग पटकन रेसिपीकडे वळूया. तर मी आता इथे बटाट्याची साल काढून घेते. सर्व बटाट्याची साल काढून मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. पूर्ण बटाट्यांची साल काढून घेते इथं. चला तर मी इथे बटाट्याची साल काढून घेतलेली आणि आता आपण लगेच लांब लांब पीसेसमध्ये कट करून घेऊया. चला तर बघू शकता तुम्ही, अशा आकारामध्ये मी कट करून घेतलेली आणि आता आपल्याला याचे लांब लांब पीसेसमध्ये कट करायची. तर अशा आकारामध्ये सर्व कट करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मी असेच. चला तर मी आता दोन जे बटाटे घेतले होते ते मी आता लांब लांब पीसेसमध्ये कट करून घेतलेले आणि आता हे दोन पाण्याने मी चांगले स्वच्छ धुवून घेणार आहे. हे दोन पाण्याने परत स्वच्छ धुवून घेते. आलेली लगेच आपण हे बटाट्याची पीसेस इथे टाकून घेऊया आणि थोडंसं मीठ टाकून घेऊया. थोडंसं मी आता इथे चाळून घेणार आहे आणि 2 मिनटं अगदी शिजून घेणार आहे, जास्त पण गाळ नाही शिजू द्यायची. चला तर चांगल्या प्रकारे इथे आपले फ्रेंच फ्राईज हे रेडी झालेले अगदी. आता बघू शकता तुम्ही, छान प्रकारे बॉईल झालेले. आणि मी आता एका वाटीमध्ये काढून घेते, कॉटनवर पसरून घेते आणि अगदी त्याच्यातलं पाणी पूर्ण सुकलं गेलं पाहिजे. छान मी आता कॉटननेच पुसून घेणार आहे. चला तर चांगल्या प्रकारे मी आता स्वच्छ कॉटनने पुसून घेतलेले आणि आता काही पाण्याचा अंश इथे राहिलेला नाही. आता 5 मिनटं छान मी इथे सुकू देणार आहे अगदी. चला तर मी इथे कॉर्नफ्लॉवर 2 चमच घेतलेले आणि आता फ्रेंच फ्राईज याच्यात आपण मिक्स करून घेऊया आणि तेलामध्ये छान गोल्डन रंग येईपर्यंत क्रिस्पी असे परतून घ्यायचे. तेलामध्ये छान प्रकारे गोल्डन रंग येईपर्यंत परतून घेऊया. अशा पद्धतीने तेलामध्ये टाकून घेते मी, जेवढे बसतील तेवढे. चला तर अशा प्रकारे अगदी गोल्डन रंग आलेला आहे आणि अगदी क्रिस्पी येथे फ्राय झालेले आहे, बघू शकता तुम्ही. आता मी हे काढून घेते आणि लगेच दुसरे पण अशाच पद्धतीने मी तळून घेणार आहे.
चला तर तुम्ही बघू शकता एकदम अगदी आपलेच क्रिस्पी झालेले तळून छान प्रकारे अगदी कुरकुरीत. तर असेच सर्व मी तळून घेणार इथे. चला तर मी आता इथे नॉर्मल लाल तिखट टाकून घेते आणि अगदी थोडंसं किंचित मीठ टाकते. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. छान प्रकारे मिक्स करून घेतलेले आता सॉससोबत आपण सर्व करून घेऊया. आता इथे आपण फ्रेंच फ्राईज आपले सर्व करून घेतलेले आणि बघू शकता तुम्ही अशी सॉससोबत अगदी सहज खाऊ शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपल्या स्वामी रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.